नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे वकील संघाच्या माध्यमातून व धुळे न्यायालयातील कर्मचारी, अधिकारी व शिपाई यांच्या माध्यमातून आज सहा डिसेंबर निमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम धुळे न्यायालय या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी संपूर्ण कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिर करण्यात घेण्यात आलं. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम सर्वांना मानाचं जय भीम. आज दिनांक सहा डिसेंबर रोजी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धुळे जिल्हा बार संघ तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे वर्ग गट क तसेच शिपाई स्टेनो सर्व न्यायालयीन धुळे जिल्ह्यातील संघटनेतर्फे आयोजित तसेच आपले माजी सैनिक यांच्या संघटनेमार्फत आयोजित ब्लड बँकचा कॅम्प धुळे जिल्हा न्यायालयात आपण आयोजित केलेला होता. या कॅम्पला न्यायालयातील सर्व वकिलांनी तसेच कर्मचाऱ्यांनी, न्यायाधीशांनी, पक्षकारांनी, सर्वांनी ज्याला योग्य वाटत असेल त्यांनी सर्वांनी रक्तदानाचे अतिशय महत्त्वाचे असे कार्य केलेले आहेत. याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत व असेच कार्य आम्ही नेहमीच जशी संधी मिळ भेटेल त्यावेळेस करत जाऊ. सर्वांचे मनापासून आभार.
किती कर्मचाऱ्यांनी किती कर्मचाऱ्यांनी ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर केलं?
तसेच
आपल्या वकील संघाचे असतील का कर्मचाऱ्यांनी, किती लोकांनी केलं?
आता साधारणतः साडेचार झाले, जवळजवळ चाळीस जणांनी आतापर्यंत ब्लड डोनेशन केलेले आणि आपल्याला इथं ब्लड डोनेशन करण्याची परवानगी सर्वात महत्त्वाचं माननीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश आनंद मॅडम यांनी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय आम्ही.
आज धुळे न्यायालय या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, काय सांगणार
सर्वात आधी माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आनंद मॅडम, जिल्हा वकील संघ, न्यायिक अधिकारी आणि कर्मचारी संघटना सर्वांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर उत्साहाने पार पडलं आणि अजूनही पार पडत आहे. त्यासाठी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते.
मॅडम? किती महिला व युवक यांनी, किती लोकांनी आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला
जवळजवळ पंधरा महिलांनी रक्तदान केलेलं आहे.
आणि हा कार्यक्रम दरवर्षी होतो का काय आता याच वर्षी करण्यात आला?
नाही नाही दरवर्षी होतो.
काय सांगणार तुम्ही जनतेला, काय सांगणार या रक्तदानाच्या शिबिराच्या माध्यमातून?
रक्तदान हे करायलाच पाहिजे. रक्त केल्याने गैरसमज आहे की रक्तदान केल्याने आपल्याला अशक्तपणा येतो, आपल्या शरीरातलं रक्त कमी होतं, पण असं काही नाही आहे. उलट रक्तदान केल्याने शरीरातलं रक्त पुन्हा सक्रिय होतं असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
उद्देश काय तुमचा या ठिकाणी रक्तदान घेण्याचा उद्देश काय असेल?
रक्तदान शिबिराचा उद्देश ग गोरगरिबांना फुकट सवलतीच्या दरात हे रक्त मिळावं हाच उद्देश आहे.
संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की गरजूंना रक्त मिळावा हाच आमचा धुळे न्यायालय कर्मचाऱ्यांचा उद्देश आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद.